तर rahul gandhi यांनी लेख लिहून भाजपला अक्षरशः उघडं पाडलंय आणि आता फडणवीसांनी कितीही लेख लिहिले तरी त्याचा फारसा उपयोग होणार नाही असं खासदार sanjay raut यांनी म्हटलंय. राज्यामध्ये निवडणुका झाल्या नाहीत, निवडणूक आयोगाने केलेलं ते जागा वाटप होतं असंही राऊत म्हणाले.
आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, पण देशातल्या किमान चौदा वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. devendra fadnaviसांनी लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही eknath shinde, ajit pawar maharashtra त, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद त्या याच्यात इतकीच होती, ते पंचवीस जागा जिंकू शकत नव्हते. eknath shinde दहा ते पंधरा जागा जिंकू शकत नव्हते फार तर, आणि ajit pawar सुद्धा त्याच रेंजमध्ये असताना ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाला जागा वाटप केलं या लोकांनी, निवडणूक आयोगाने केलं जागा वाटप आहे की त्यांना एवढ्या त्यांना एवढ्या, आणि त्यानुसार त्यांनी संपूर्ण maharashtra मधल्या मतदान केंद्रावरती ज्याला सेटिंग म्हणतात rahul gandhi, ते केलेलं आहे. राहुल गांधींच्या कालच्या लेखानं म्हणा, कालच्या भूमिकेनं म्हणा, फक्त maharashtra त नाही, देशात नाही, जगातल्या लोकशाही मानणाऱ्या अनेक देशामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आणि देशाच्या जनतेलाही कळलंय की narendra modi आणि कंपनी निवडणुका कशा प्रकारे जिंकते आहे हे स्पष्ट झालं.